नमस्कार, मी तुमच्या सर्वांचा लाडका कलाकार प्रसाद प्रदीप वैद्य. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांना अभिवादन करून मी तुमच्यासाठी एक माहितीपर व्हिडिओ बनवत आहे. तो असा की आपल्या महाराष्ट्र राज्याला खाद्यसंस्कृतीचा वारसा शतकानुशतकं चालत आलेला आहे. म्हणजे खूप मोठा वारसा लाभला आहे आपल्याला आणि तोच वारसा निरंतर पुढे चालू ठेवण्यासाठी आपल्या बोरिवलीत एक उपक्रम, एक महोत्सव भरवण्यात येणार आहे. तो असा की आपल्या सर्वांनाच मिसळ हा खाद्यपदार्थ खायला खूप आवडतं. म्हणजे मलासुद्धा पुण्यातली मिसळ, कोल्हापूरची मिसळ, अगदी ठाण्यातली मिसळ खायला खूप आवडते. तर त्या सगळ्या विविध शहरातील मिसळ जर आपल्याला आपल्या बोरिवलीमध्ये खायला मिळाल्या तर मजा येईल ना? तर तीच संकल्पना राबवली आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गड क्रमांक 11चे शाखाध्यक्ष श्री राजू माने व विभाग संघटक जनहित कक्ष श्री जाधव यांनी एक संकल्पना मांडली आणि त्यातूनच मिसळ महोत्सव हा साजरा होणार आहे येत्या 26 जानेवारी ते 28 जानेवारी 2024 या दिवशी. तर मागाठाणे विधानसभातील सर्व मिसळप्रेमींनी या महोत्सवाला हजेरी लावावी. स्थळ आहे अभिनव नगर मैदान, भाऊसाहेब सिद्धे मार्ग, बोरिवली पूर्व. मी तर येतोय, तुम्ही पण नक्की या आणि विविध शहरातील विविध मिसळींचा आस्वाद घ्या. All the best.